श्यामादा संत्याला पोरगी दाखवतोय, देव्याला पोरगी दाखवतोय, सगळ्या गावाला पोरगी दाखवतोय, मलाच दाखवत नाही. मी बी एक आयडियाच करणार आता.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
येऊ काय मी? या
येवा की, बस. कुठनं येलेस आहे या?
कुर्तूनवाडीस ना?
कुर्तनवाडीच येलेस आहे.
हम्म.
कुणाचं लगीन करूचं होतं? बहिणीचं काय भावाचं?
नाही, माझं करूच होतं.
तुझं लगीन करूच होतं?
होय.
काय रे बाबा, एवढ्या लहान वयात तुझं लगीन?
लहान.
वय तरी किती आहे तुझं?
कल शनिवारी एकवीस झालंय, आज लगेच इकडे आलो बघा. नोंद करणार, लगीन करणार.
काय करूच ग बाई ह्या आजकालच्या पोरासनी. ते आजकालचे पोरं लय ॲडव्हान्स आहेत, ॲडव्हान्स आहेत म्हणून ऐकलो. हे आता तुझ्या रूपानं बघितलोच बघ बाबा. कळलंच की रे एकवीस वर्ष पूर्ण झाली, जरा आठ दिवस तरी थांबवचे होतेस. काय करूच ग बाई ह्या पोरास तर. काय करतेस ती या तुझी फाईल आणलेस आहे?
कसली आणि फाईल?
अरे बाबा, इथे हात हलवीतच येलेस काय? फाईल घेऊन येऊच लागताय.
हो,
त्यात तुझं नाव असताय, तू काय करतेस आहे, तू किती शिकलेस आहे आणि शेती बिती किती आहे, तुझे फोटो लागतात, ते सगळं बायोडाटा म्हणून असताय, तो घेऊन येऊच लागताय. काय करतेस ती या?
सांगतो ते लिहून तरी घ्यावा.
आत्ता मी या कशा लिहू? तुझं तू आणूच ते फाईल. काय करतेस ती या?
लई काय काय करतोय. सकाळी पाच ला उठलो का नाही, येरवाळी शेताकडे जातोय, चार पेंड्या अं, गवात कापतोय, आठ भारी घेऊन येतोय. ढोरं आहेत लई हो, लई हुंबाडी. एक ढोर दोन दोन पेंड्या खाताय. मग ढोरांचं पेंडी घालायचं, दूध काढायचं, दूध डेअरीत घालायचं, डेअरीतल्यांचे कळी काढायच्या, बाहेर त्यांच्या कळी काढायच्या, घरात यायचं, परत शेताकडे जाऊचा लागता. ऊस जाऊला टोळीवाले ऐकेनात, ऊस घालवायचा, परत अं, नाचणा हाय, भात हाय, तांदूळ हाय. हे झालं की चारला घरात होतोय. मम्मीन चहा दिली, चहा प्यायचा, झोपायचं निवांत. परत संध्याकाळी सहाला उठायचं, दूध काढायचं, परत सुगरास घालायची, डेअरीत जायचं, यायचं. दहाला मस्त दोन भाकरी अरकणतोय आणि झोपून देतोय बघा. परत सकाळी
अरे बाबा, मी या का तू हे विचारूच नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय करतेस ते विचारूच नाही मी या.
मग
तू काम धंद्याचं काय, पोटा पाण्याचं काय करतेस का नाही ते विचारलंय मी.
कॉलेज झालं की करणार की पोटा पाण्याचं.
कद
मामान सांगून ठेवला नाही, नुसतं कॉलेज झालं की नोकरी लावतो तुला म्हणून.
नक्की कॉलेज झालं नोकरी लावताय ना मामा?
होय, मामान सांगितलं नाही तर.
काय करताय मामा?
नोकरी शोधूलाय.
मामाच नोकरी शोधूलाय?
मग
मग मामाच अजून मामाच्या पदात अजून नोकरी नाही आणि तुला कव लावतला तू नोकरीस?
तेरा लागली की लावतो म्हटलं नाही घ्यावा नोकरी.
काय करूच रे देवा ह्या आजकालच्या पोरांचं. मामा तरी लगीन झालंय का नाही?
त्याचं लगीन होईत आणि त्याला पोरगी होईत तर इथे कशा येतो? त्याचं बी नाही अजून लगीन.
मामाचं बी लगीन आहे अजून?
नाही, पस्तीसीचा झाला तसाच आहे.
काय करूच रे बाबा तुझं तरी, राहून दे की तिकडे. हे बघ, पंचवीस वर्ष पूर्ण असली की एक हजार माझी फी आहे. आता तू या म्हणालीस एकवीस वर्ष, मग एक पाचशे रुपये इथे जमा करून जा.
हम्म हम्म दोनशे दोनशे होतात का बघा की काहीतरी.
दोनशे तीनशेत काय होताय? भाजी तरी येत का दोनशे तीनशे रुपये? पाचशे रुपये जमा कर, त्याच्यानंतर पुढचं बोल.
हं, उद्या देतो, नाव तरी घ्या लिहून.
पैसे पहिला जमा करूचे लागतात, नंतर पुढच्या सगळ्या बाता.
निदान फोटो तरी दाखवा एखाद्या पुरीचा.
काय ग बाई हे पोर, पैसे जमा करूच्या आधी सगळ्या पुढच्या बाता करतात. पहिला पैसे जमा करूचे लागतले, मग पुढच्या. फोटो बिटो तवच दाखवतो मी. आत्ता पैसे नसतील तर उद्या परवा ये जा फाईल आणि पैसे घेऊन.
फोटो दाखवणार ना? चार फोटो दाखवायचे, येतो उद्या पैसे घेऊन.
पहिला पैसे देऊन बुक कर, नंतर सांग. काय ग बाई नाही आजकालची पोरं, काय म्हणूच ह्यासनी.
मावशी काय करले सा?
ये नाण्या, ಏನ್ ಮಾಡಕತ್ತಿ?
हा
ಏನ್ ಕೆಲ್ಸ ಐತಿ?
म्हणजे
ಏನ್ ಕೆಲ್ಸ ಐತಿ? ಕನ್ನಡ ಐತ್ नाही?
नाही हो, कन्नड मराठी सांगा की.
ಏ ನಾನೇ काय करायला?
काय नाही आलतो सर,
हा मग
ते श्यामादान पाठवलेलं ते ना तुम्ही भांडी घासायला असा आणि सुना बिना घरातल्या.
का पुन्हा गेले बाबा, लगीन झालं ते बायका घेऊन गेले. ल्याक काय धड येते, लगेच बायका पाहिजे म्हणतात संग.
बघा अशी करतात लोक.
होय, काय नव्हच ते.
ते श्यामादान सुमनताईचा नंबर नंबर मागितलेला.
मागितलाय खरं बाबा, एवढं भांडी ठेव, माझ्या कमरेन व्हायना झालंय. एवढं भांडी ठेव, मग देतो नंबर.
भांडी ठेवू.
हा ते नव्ह नान्या, हे असं एक एक भांड ठेवून संसार होतोय तुझा.
ते भांडी ठेवतो, लई मोठं काम सांगायला सर. ते श्यामादान पाठवलेलं, ते सुमनताईचा नंबर मागितलेला.
दिल तर नव्ह त्यासनी नंबर.
ते श्यामादाचा मोबाईल कुठं खराब झाला म्हणून.
एवढं भांडी ठेवल्याशिवाय नाही, भांडी ठेवाय पाहिजे, मग देणार नंबर. माझ्या बी कमरेन होईना झालंय बाबा, तेवढं ठेव.
मावशी द्या की नंबर.
नंबर देतो खरं, आणि टाकी एवढी आत ठेव की जरासं.
मावशी वज्जी आहे ना लई.
भरलेले आहे, आता भरून घेतली. हा.
केवढी वज्जी होती टाकी. हे
हो, आताच भरून घेतलंय.
नंबर द्यावा की.
नंबर देतो की.
ते ना मग जेवण बिवण केल्याचं का नाही काय?
आज काय नाही बाबा करायला, गुरुवार आज काय जेवण करायला नाही, उपवास आहे.
उपवास होय, भूक लागलेली हो लई.
हे घे पैसे, बाहेरच काय तर खा जा.
चालतंय की. दादा लंच बॉक्स दोन द्या. आत्ता मावशीकडनं नंबर घेतलायच. श्यामादा मला नंबर देत नाही, नाही काय? तर दाखवतो त्यातलं एक नंतर खाऊया, तर एक खाऊया. आपण आपण जातात तेवढे. मी त्यांच्या अगोदर कसा पोचतोय बघते. पण नंबर मोबाईल कुणाकडून घ्यायचा? रंगाळाकडून जाता.
नमस्ते मॅडम.
नमस्कार नमस्कार. कुठनं येल्याशी तुम्ही?
आम्ही बेळगाव खानापूरकडून.
बेळगाव खानापुरासनं येल्याशी होय काय?
हां, हो.
हां हां. कुणाचं लगीन जुळूच होतं?
माझ्या बहिणीचं जुळवायचं होतं मॅडम.
बहीण कितवी शिकले?
बहीण बी एस सी झाली मॅडम.
कितव्या नंबरची बहीण?
ती चार नंबरची.
चार नंबरची होय.
हो.
हां हां. आणि हे काय म्हटलं तर तिचा बायोडाटा तर आणल्याशी तुम्ही?
बायोडाटा काय आणलो नाही मॅडम, फक्त काय तुमचं नाव समजलं आमच्या भागाला म्हणून तुमचा पत्ता काढत आम्ही फोन नंबर घेऊन कॉन्टॅक्ट करतो.
नाही काय? हां हां हां. होय काय?
हो.
चालताय घेवा, एक दोन तीन दिवसांना जरी माझ्याकडे जमा केल्याशी तरी चालताय.
हं.
हां, तुम्हाला मी माझा नंबर बिंबर देतो, व्हॉट्सअपवर जरी टाकल्याशी तरी चालताय मला.
हं. बरं.
आणि हे तुम्ही काय करतायशी?
मी शेती करतो मॅडम.
आणि तुमचे वडील शेती करतात.
माझे वडील पण शेती करतात. हो.
इकडच्या भागातच पोरं पाहिजे नव्हे?
हो, इकडच्या भागातलं असे चालेल पण चालेल.
इकडे म्हणजे चंदगडात आहेत, गडहिंग्लजात बी आहेत. हां, माप पोरं माझ्याकडे आहेत.
हं. हं.
आणि आत्ताच बघा दोन तीन आहेत ती सांगतो तुम्हासनी.
एक हाय त्याचं दुकान आहे मोठं, हां, मा पोरगं कमवतं आहे आणि एकटं पोरगं आहे त्याची पंधरा एकर शेती आहे आणि ढोरं बिरं आहेत, माप दूध बीत जात आहे त्याचं.
हं.
आणि एकटं आहे ते वीस एकर त्याची शेती आहे बघा. ती तिन्ही बी आहेत. पाहिजे म्हटलं असती तर मी पुढच्या आठवड्यात तुम्हाला दाखवतो.
खरं मॅडम कसं आहे माहिती आहे का, आम्ही तिघंजण भाऊ, एकटी बहीण.
हम्म. हम्म.
आम्ही लहानपणापासून सगळे शेतकरी कुटुंब असल्यामुळं शेतकऱ्यांच्या हालापेष्टा आम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळं माझ्या बहिणीचं तर एक तर सरकारी नोकरदार असलं तर बरं होईल असं वाटतंय मला. तर म्हणजे सरकारी नोकरदार असेल तर बरं. तुमची जी
आता सगळ्याच पोऱ्या जर नोकरदार मागू लागल्या तर कसं होऊच? आता तुम्ही शेती करत्याशी, तुमचे वडील बी शेती करतात आणि तुम्ही पोरगं बघूल्याशी ते नोकरदार पाहिजे नोकरदार पाहिजे म्हणून तर कसं होऊच लग्नाचं हे?
खरं मॅडम काय झालं माहिती आहे आता, यांची म्हणजे यांची मम्मी किंवा यांचे पप्पा सगळे फक्त आहे की नाही शेतकरी, शेतात राबून राब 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 हे केलं जातं. पण आम्ही केला पोरीचं पण हाल त्या पद्धतीने असं होऊ नये, त्यामुळे आहे की नाही आम्ही नोकरदार असलं बरं होईल.
फोन यामुळे आणि त्याच्यात काय आम्ही तिघंजण भाऊ असल्याकारणानं एका बहिणीचं तरी चांगलं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे हो.
काय पैसे लागले ते आम्ही देऊया, पण नोकरदार माणसं
ते बी बरोबरच आहे खरं. ठीक आहे, किंवा मी या तुम्हाला सांगतो. हं? हे माझं कार्ड घ्यावा तुम्ही, ह्याच्यात माझा व्हॉट्सअप नंबर आहे आणि मी या तुम्हाला पोरांचे फोटो ते पाठवतो, बायोडाटा पाठवतो.
बरं बरं. हं, हं.
तुमच्या बहिणीचे बी एक दोन तीन चांगले चांगले फोटो मला पाठवा आणि बायोडाटा पाठवा.
बरं. हं, हं.
हं? आणि एक हजार रुपये आता फी तुम्हाला भरूची लागतली.
एक हजार का?
होय, मी नाव नोंदणी करून घेतो. एक हजार फी तेवढी जमा करा.
हं.
नाही पाहिजे.
बेळगाव खानापूरच नाही तुमचं?
हो हो, बेळगाव खानापूर.
होय,
ठीक आहे मॅडम.
चालतंय, घेवा. पुढच्या आठवड्यात दोन तीन दिवस पोरगं बघू जाऊया, घर बघूस. हं?
बरं ठीक आहे.
येवा तुम्ही.
ओके, नमस्कार.
नमस्ते.
काकूकडून मोबाईल घेऊया मागून आणि फोन लावायचा. काकू, हो काकू, काय काय करले सा
काय नाण्या, कपडे धुवायला लागलो, एक शर्ट राहिलेलं तेवढं धुवून टाकायला लागलोय.
रंगादा?
त्यांनी शेताकडे गेल्यात ना उसाला पाणी पाजवायला.
होय, माझं एक काम होतं हो.
तुझं आणि काम आहे, बोल की.
हां, जरा मोबाईल पाहिजे होता हो.
तू आणि कुणाला फोन करणार आहेस ते?
देवा हो, फोन लावायचा आहे.
काय ना हो बाबा तुझं एक टाकशील पाण्यात.
नाही हो.
काकू धरा
काय झालं?
ते नंबर द्यावाय ना कुठं.
तुझ्या आणि खिशात राहायचा कुठेतरी पडला असेल. काय न हो बाबा तुझं एक.
देव्याला बोलावतास रे.
श्यामादा उगाच कुणाला सांगत बसाय नको, चाटणं करून रिकाम हुवा, कुणाला पत्त्या नाही ते. ताप नको लई, आता बघितलंय सगळं काय नो.
बरोबर, चल चल. हो असू दे, चल. काय झालं रे?
श्यामादा नाण्या काय का
आणि सुकाळीचा आडवा झाला ना रे.
हे काय का श्यामादा काय नाण्या
नाही काय रे करायला हे?
श्यामादा नंबर पडला का कुठं?
सुकाळीच्या त्यो नंबर पडू दे, तुझा दिसा लागलाय, चड्डी घाला दे. हे वनवाच म्हणायचा ह्याचा एक.
श्यामादा काय करायचं सा?
बाजारला जायला रे, तुझं काय येते गार? चल संत्या,
ते नंबर पडला का माझा?
ते वशाड पडू देत, इकडं मंगावला झाला वाय.
कुठल्या बाजारला? तुम्ही दरवेळा असंच करताय सा, बाजारला जायला म्हणतोस आणि कुठं तरी दुसरीकडे जाते सा.
ए चल, त्याचं काय कलास, बाजार करून येतो की संध्याकाळने.
बाजार करून येताव की काय?
नक्की बाजाराला का?
होय चल तिकडं बाबा.
नंबर पडला कुठं असेल आता.
च्या आईला ही गाडी कधी येणार आता? किती वेळा बघायची उगीच.
ते नव रवळनाथ गल्ली कुठली रे?
रवळनाथ गल्ली
हा
हे मंदिर कसलं?
रवळनाथाचंच आहे ना.
मग हीच की रवळनाथ गल्ली.
तसं नव ते जीवनसाथी ते लग्न जमवते ते कुठं आहे रे ते केंद्र?
लग्न जमिवतात ते इथेच आहे की मंदिरच्या बाजूलाच.
हा होय,
ते तिच्याकडे आलेलं अशी कुणाचं लगीन?
चल संत्या. होय हेच की.
इकडे बघा जरा, ह्यांचं लगीन.
का
ते केस पिकल्यात की
संत्या सुकाळच्या आणि जरा काळी करून घेशील का नाही रे?
ते तयारी करून आले अशीत ना?
कसली
असले धाड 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 प्रश्न विचारता येत. अर्धा तास प्रश्न विचारली खरं एक बी फोटो दाखवूच नाही.
आम्हाला बोलली सगळं फोनवर सांगितलंय दाखवतो म्हणून.
हम्म, तयारी करून आले अशीत तर बघा जावा देता येत काय फोटो दाखवून. हे बी इथेच आहे बघा वरती पुढे.
चल रे संत्या, चल चल संत्या, त्याचं काय ऐकतो, चल चल रे.
जावा ना
आता इथं येऊन आणि मागं जातोस.
ताकदी काय नाही म्हणाला ना.
हम्म तो काय सांगतोय, चल.
इथलाच तू?
होय, इथलाच की खालच्या गल्लीतला. मी इथला चंदगडातला असून माझं लगीन जमेना आणि तुम्ही एवढ्या लांब आल्याशी तुम्हाला पोरगी देत्यात? जाओ बाबा, लई प्रश्न विचारताय ते.
तू चल रे, त्याचं काय ऐकतोस?
जावे का नको बघा श्यामादा,
चल आता इथं येऊन आणि मागं जातोस.
तुम्ही सांगायला ना मग.
तो काय सांगतोय, चल तिकडे. संत्या थांब.
काय झालं का?
हे रे दुकान, हे ऑफिस होय.
हे बंद आहे ना बघा.
अरे रे
काय झाले?
थांब रा, फोन लावतो.
काय झाले
स्विच ऑफ सांगायला रे.
मग आता श्यामादा काय करायचं का?
नाही रे, फोन बंद आहे ना.
काय करूया मग आता?
तर चल जाऊ.
घराकडे
मग आता काय करतोस इथे? काय म्हशीच्या बाजारात जाऊ? चल तिकडे.
ना ना मग
काय कुठनं पनवती लागली या
याला एकदा खोटं बोलून मावशीकडनं नंबर घेतला, तो बी कुठं पडला. आता काय बोलायचं?
रे. ए
समाधा झाला बाजार?
झाला.
खरं पिशव्या कुठं दिसनात ना?
पिशवी आहेत मागणं या लागल्यात. चल सुकाळीचा कुठला काळ्या जिबाचा.
कलच एकवीस वर्ष पूर्ण झाले नी रे, एक आठ दिवस तरी थांबवायचे होतेस.
होय,
नंबर पडला का कुठं?
सुकाळीच्या तो नंबर राहू दे, चड्डी घाला दे, तुझा नंबर दिसा लागलाय.
थांबा थांबा की, थांबा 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 सर, थांबा.
पैसे पहिला जमा करूचे लागतात, नंतर पुढच्या सगळ्या बाता.
निदान फोटो तरी दाखवा एखाद्या पुरीचा.
काय गं बाई हे पार असं काय करू आणि पैसे जमा केल्याशिवाय काय दाखवते ते.
मग एवढा मोठा बोर्ड लावलाय सिडनी ऑफिसचा, फोटो पिटो दाखवा काहीतरी.
थांब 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 की.